आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
पृथ्वीवर धर्म आणि सत्य यांचा नाश होतोय प्रभू. पापाची शक्ती वाढत आहे. राक्षसांचा राजा रावण अहंकाराच्या मस्तीत धुंद होऊन तिन्ही लोक आपल्या पायाखाली तुडवायला सज्ज आहे. देव, दानव, मनुष्य कोणीही त्यांच्याशी सामना करायची हिंमत करीत नाही. आज प्रत्येक प्राणी मात्र पाप आणि भ्रष्टाचाराच्या मार्गावरून जाण्यासाठी विवश केला जातोय.
जेव्हा अशी अवस्था येते त्यावेळी सत्याच्या रक्षणासाठी कुणा महान शक्तीचा अवतार घेणं आवश्यक होऊन बसतं. सच्चिदानंद.
ज्या मानवाला तो किडामुंगीप्रमाणे तुच्छ समजतो आहे, त्याच सामान्य मानवाच्या रूपात मी अवतार घेऊन त्याचा मानभंग करीन.
जय जय सुरनायक जन सुखदायक प्रणतपाल भगवंता. ओ द्विज हितकारी जय असुरारी सिंधु सुता प्रिय कंता. आनन सुर धरनी अद्भुत करनी मर्म न जानई कोई. जो सहज कृपाला दीन दयाला करहु अनुग्रह सोई. जय जय अविनाशी सब घटवासी व्यापक परमानंदा. अविगत दोतीतम चरित पुनीतम माया रहित मुकुंदा.
जेहि लागी विरागी अति अनुरागी विगत मोह मुनि वृंदा. निसि बासर ध्यावहि गुणगण गावहि जयति सच्चिदानंदा.
जयति सच्चिदानंदा, जयति सच्चिदानंदा, जयति सच्चिदानंदा.
जय ब्रह्मदेव. हे सच्चिदानंद, हे सृष्टीपालक, पापी रावणाच्या अत्याचारांनी पीडित होऊन ही पृथ्वी, ऋषी, मुनी, देव, गंधर्व सारे आपल्याला शरण आले आहेत. यांचं रक्षण करा भगवन.
रक्षण करा, रक्षण करा.
पृथ्वीवर धर्म आणि सत्य यांचा नाश होतोय प्रभू. पापाची शक्ती वाढत आहे. राक्षसांचा राजा रावण अहंकाराच्या मस्तीत धुंद होऊन तिन्ही लोक आपल्या पायाखाली तुडवायला सज्ज आहे. देव, दानव, मनुष्य कोणीही त्यांच्याशी सामना करायची हिंमत करीत नाही, कारण खुद्द ब्रह्मा आणि महादेवांनीच त्यांना वरदान दिलंय की देव, दानव, नाग, किन्नर, गंधर्व कुणाच्याही हातून तो मारला जाणार नाही.
प्रभू, आपल्या सृष्टीचा भार धारण करणं माझा धर्म आहे. परंतु जेव्हा धर्माच्या जागी अधर्माचं राज्य येतं तेव्हा अधर्मातून अनाचार, अनाचारातून भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून अत्याचाराच्या ज्वाला भडकून उठतात. जेव्हा अत्याचार इतके वाढतात तेव्हा पहा, पापाच्या ज्वाळेत माझं शरीर जळू लागतं. प्रभू, माझं रक्षण करा.
पृथ्वी त्राही त्राही करीत आहे करुणानिधान. जेव्हा तो अभिमानी चालतो तेव्हा असं प्रतीत होतं की जणू तो पृथ्वीला आपल्या पायाखाली तुडवीत आहे. असुरांच्या आतंकाच्या भयानं धर्मशील जनता चित्कारत आहे. त्याचे असुर सैनिकांना त्रास देत आहेत. राक्षस साधू गणांचं रक्त पित आहेत. प्रभू, आज अबलांची लाज आणि मानवजातीची मानवता वाचवणारा कोणी नाही. आज ही अवस्था आली आहे की कुणी धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याचा यत्न करेल तर तो जिवंत राहू शकत नाही. आज प्रत्येक प्राणी मात्र पाप आणि भ्रष्टाचाराच्या मार्गावरून जाण्यासाठी विवश केला जातोय.
जेव्हा अशी अवस्था येते त्यावेळी सत्याच्या रक्षणासाठी कुणा महान शक्तीचा अवतार घेणं आवश्यक होऊन बसतं. सच्चिदानंद.
देवाधिदेव प्रणाम.
हे सर्वेश्वरा, आपण जे कर्माचं अधिष्ठान दिलंय त्यानुसार जो कोणी श्रम करेल, परिश्रम करेल, तपस्या करेल त्याला शक्ती अवश्य प्राप्त होईल. ते अधिष्ठान निभावणं आपलं कर्तव्य आहे प्रभू.
धर्तीवर जेव्हा कोणी जालिम प्राणी मात्रांना आपल्या चरणांशी लोळण घ्यायला विवश करतो तेव्हा एक सच्चा माणूस त्याच्यासमोर झुकायला नकार देतो, कारण त्याला विश्वास वाटत असतो की वर एक अशी शक्ती आहे जी त्याला न्याय देईल, त्याचं रक्षण करेल. ज्या दिवशी या विश्वासाला तडा जाईल की अंती सत्याचाच विजय होतो, तेव्हापासून कुणीही धर्माच्या मार्गावरून चालणार नाही. समाज विखरून जाईल. धरती, सूर्य, चंद्रमा आपला आपला मार्ग बदलतील. सृष्टीचा सगळा क्रमच अस्ताव्यस्त होऊन जाईल.
देवगुरु बृहस्पती योग्यच सांगतायत प्रभू. हाच तो समय जेव्हा ईश्वराने अवतार घेणं आवश्यक ठरतं.
त्रिपुरारी, पाप्याच्या पापातच त्याच्या नाशाचं बीज लपलेलं असतं. जो रावण हे समजतोय की त्याच्याहून मोठी कोणतीच शक्ती नाही, त्याचा नाशही या अहंकारातच लपलेला आहे. या अहंकारापायीच त्यानं वरदान मागताना मनुष्य किंवा वानर यांच्या हातून मरण न येण्याचं वरदान मागितलं नव्हतं. ज्या मानवाला तो किडामुंगीप्रमाणे तुच्छ समजतो आहे, त्याच सामान्य मानवाच्या रूपात मी अवतार घेऊन त्याचा मानभंग करीन. मी सकल गुणांसह अयोध्या नरेश दशरथाच्या घरी जन्म घेईन आणि असुरांच्या अत्याचारापासून पृथ्वीचं रक्षण करीन. म्हणजे धर्तीवर जिथं लोक सत्य आणि धर्माची साथ देतील तिथं त्यांना विश्वास वाटेल, अंती सत्याचाच जय होतो आणि या सृष्टीत एकच जयघोष निनादेल, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.